नमस्कार, Aawaaj Midiachaa हेडलाईन्समध्ये आपलं स्वागत. मी सुनीता शिंदे. या बातमीचे प्रायोजक आहेत सेवा सदन हॉस्पिटल मिरज.
अत्याधुनिक उपचार आणि तपासण्या एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे Seva Sadan lifeline super speciality hospital. आंतरराष्ट्रीय निकषांनुसार तयार केलेलं आपल्या भागातलं पहिलं हॉस्पिटल म्हणजे सेवा सदन. अद्ययावत मशीन्स, सुपर स्पेशालिस्ट डॉक्टर्स आणि सर्वांना परवडतील असे माफक दर म्हणजे सेवा सदन. सेवा सदनमध्ये अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास शस्त्रक्रिया आणि हृदयाच्या इतर शस्त्रक्रिया, आंतरराष्ट्रीय दर्जाचा अतिदक्षता विभाग, डोळ्याच्या सर्व प्रकारच्या तपासण्या, मोतीबिंदू काचबिंदू शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मेंदूच्या आजारांवरील उपचार, मधुमेह आणि स्थूलता निवारण, general medicine, dialysis, two D echo, colour Doppler, C T scan, panchakarma आणि योगोपचार असे विविध उपचार सेवा सदनमध्ये मिळतात. निश्चिंत मन, व्याधीमुक्त जीवन म्हणजे सेवा सदन.
आज आपण पाहणार आहोत सांगलीसह इतर राज्यातील ठळक घडामोडी. एक हजार ब्याण्णव कोटींची f r p थकीत, उपपदार्थ उत्पादन, सहवीज निर्मिती, काटामारी, व्या-, व्याजाच्या रकमेतून बिले देण्याची मागणी.
जिल्ह्यात आज अखेर एक्केचाळीस लाख पंच्याहत्तर हजार सहाशे शहाण्णव टन ऊसाचे गाळप होऊन अठ्ठेचाळीस लाख पंच्याऐंशी हजार सातशे पंचवीस क्विंटल साखरेचे उत्पादन झाले आहे. सरासरी साखर उतारा हा अकरा पॉईंट बहात्तर टक्के आहे. जिल्ह्यात बहुतेक सर्वच साखर कारखान्यांमध्ये गाळपाचा धडाका सुरू आहे, परंतु कारखान्याकडे आज अखेर गाळप ऊसाची तब्बल एक हजार ब्याण्णव कोटी सतरा लाख पन्नास हजार सातशे एकोणनव्वद रुपयांच्या घरात f r p थकीत आहे. या थकीत रकमेचे कोट्यावधीचे व्याज तसेच उपपदार्थाचा मिळणारा नफा कोठे जातो आहे असा सवाल शेतकरी करू लागला आहे.
साताऱ्यात राष्ट्रवादीची मुहूर्तमेढ रोवणारे माजी खासदार लक्ष्मण पाटील यांचे निधन.
राष्ट्रवादीचे माजी खासदार आणि जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी चेअरमन लक्ष्मणराव पाटील यांचे निधन झाले. मुंबईतील जसलोक हॉस्पिटलमध्ये आज सकाळी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. ते एक्क्याऐंशी वर्षाचे होते. शरद पवारांचे जुने सहकारी म्हणून त्यांची ओळख होती. साताऱ्यात सर्वप्रथम त्यांनी राष्ट्रवादीचा झेंडा आपल्या खांद्यावर घेतला होता. पाटील यांच्या निधनाचे वृत्त समजताच सातारा जिल्हा शोकसागरात बुडाला. आपल्या लाडक्या नेत्यासाठी वाई तालुक्यासह संपूर्ण जिल्हा हळहळत आहे.
पंकजा मुंडे यांच्या इमर्जन्सी लँडिंगसाठी विखे पाटलांची मदत.
महिला बालकल्याण व ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांना घेऊन जाणाऱ्या हेलिकॉप्टरने आज शनिवारी सायंकाळी अचानक नगरमध्ये इमर्जन्सी लँडिंग केले. त्या कोठून आल्या व कोठे चालल्या याची जिल्हा प्रशासनातील कोणत्याच अधिकाऱ्याला माहिती नव्हती. भाजपच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना तर त्या नगरमध्ये येऊन गेल्या, काही वेळ थांबल्या याचाच मुळात पत्ता लागला नाही. मात्र त्यांच्या इमर्जन्सी लँडिंगसाठी विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे यांनी मदत केली. काही दिवसापूर्वीच मंत्री मुंडे यांनी संगमनेरमध्ये बोलताना काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमदार बाळासाहेब थोरात यांनी पूर्वी आपली सेल्फी प्रकरणात पाठराखण केली होती याची आठवण सांगितली होती.
टीईटी अनुत्तीर्णांकडून बोगस प्र प्रमाणपत्रे सादर.
प्रमाणपत्राची पडताळणी करण्याचा परिषदेचा निर्णय. पुणे प्रतिनिधी. राज्यात तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा नंतर नियुक्त असलेल्या आणि टीईटी अनुत्तीर्ण असलेल्या शिक्षकांची एकतीस मार्च दोन हजार एकोणीस नंतर सेवा समाप्त करण्यात येणार आहे. आपली सेवा समाप्त होऊ नये म्हणून काही शिक्षकांनी चक्क टीईटी उत्तीर्ण झाल्याचे बोगस प्रमाणपत्र शाळांमध्ये सादर केल्याचा धक्कादायक प्रकार घडला.
राहुल गांधी यांनी व्यक्त केली अरुण जेटली यांच्या प्रकृतीबाबत चिंता.
नवी दिल्ली. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांना कॅन्सर रोगाचे निदान झाले आहे. त्यामुळे उपचारासाठी ते न्यूयॉर्कला गेले आहेत. दरम्यान काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांनी अरुण जेटली यांच्या प्रकृतीबाबत चिंता व्यक्त केली आहे.
वळणावरची गोल रेल्वे धावणार सरळ रेषेत.
आदर्की मिरज पुणे लोहमार्गावर ब्रिटिशकालीन मीटर गेज लोहमार्ग बंद झाल्यानंतर स्वातंत्र्यकाळात ब्रॉडगेज लोहमार्ग सुरू झाला. त्यावेळी आंबळे, शिंदवणे, जेजुरी, दोंडस, वाल्हे, सालपे, आदर्की, वाठार स्टेशन या ठिकाणी डोंगरातून बोगद्यातून गाडी जाताना फोटो काढण्याचा मोह प्रवाशांना आवरत नसे. आता लोहमार्गाच्या दुपदरीकरणामुळे फेरबदल होऊन रुंदीकरण होणार असल्याने प्रवाशांना मिळणारे नयनरम्य दृश्य पडद्याआड जाणार असल्याची चर्चा प्रवाशांमध्ये सुरू आहे.
दलित युवकांच्या हाती झेंडा कोणाचा, आठवल्यांचा की प्रकाश आंबेडकरांचा?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामविस्ताराच्या रौप्य महोत्सवी सोहळ्यात परवा केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या सभेत गोंधळ झाला. गेल्या वर्षी सुद्धा असाच प्रकार घडला होता. यावेळी मिलिंद शेळके यांनी प्रकाश आंबेडकरांना उद्देशून अपशब्द वापरताच समोरचा जमाव क्षणात उठला आणि दगडफेक, खुर्च्यांची मोडतोड सुरू झाली. आठवलेंच्या या सभेला पाच सात हजारांची गर्दी असावी. यांना आपण आठवले समर्थक किंवा त्यांच्यावर प्रेम करणारे म्हणू शकतो. या ठिकाणी प्रकाश आंबेडकरांविषयी आरोप होताना हा जमाव संतप्त का झाला?
मनपाने सहा महिन्यापासून थकविले दिव्यांगांचे अनुदान.
महापालिकेने दिव्यांगांचे जून दोन हजार अठरा पासूनचे अनुदान थकविले आहे. हे अनुदान तात्काळ मिळावे अशी मागणी हेल्प मी इंडिया व साई द्वारका सेवा ट्रस्टने केली आहे. अतिरिक्त आयुक्त विलास वालगुडे यांनी भेट देऊन शिष्टमंडळाने हे निवेदन दिले आहे.
सर्वोच्च न्यायालयात अतिरिक्त सॅली सॉलिसिटर जनरलपदी संजय जैन तर न्यायाधीशपदी माहेश्वरी खन्ना.
नवी दिल्ली. ज्येष्ठ वकील संजय जैन यांची सर्वोच्च न्यायालयात अतिरिक्त सॉलिसिटर जनरल तर न्यायाधीश दिनेश माहेश्वरी आणि न्यायाधीश संजीव खन्ना यांची सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ही नियुक्ती राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी केली आहे.
प्रभू राम महाराष्ट्रात येणारे पहिले उत्तर भारतीय, भाजपाच्या या महिला खासदारांचं वक्तव्य.
उत्तर भारतीय मुंबईचा कणा असून महाराष्ट्र आणि उत्तर भारताचं नातं खूप जुनं आहे. महाराष्ट्रात येणारे पहिले उत्तर भारतीय प्रभू राम होते असं विधान उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघाच्या खासदार पूनम महाजन यांनी केलं आहे. भाजपाच्या उत्तर भारतीय मोर्चाकडून आयोजित करण्यात आलेल्या एका कार्यक्रमात खासदार पूनम महाजन यांनी उत्तर भारतीय समाजाचं तोंड भरून कौतुक केलं.
उद्या भेटू याच वेळी.